जे आपल्याकडं श्रीयंत्र आहे, पहिलं मेरू श्रीयंत्र, ते श्रीयंत्र आणि आता जे श्रीयंत्राची आपण सेवा केलेली आहे ते म्हणजे चक्रराज यंत्र. ह्या दोन्ही यंत्र आपण देवघरात ठेवायचे आहेतच, पण त्याची सेवा कशी करायची? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्याकडे जे पहिलं श्रीयंत्र आहे त्याची सेवा आपल्याला माहिती आहे कशी करायची, कारण बऱ्याच जणांकडे म्हणजे आहे ही श्रीयंत्र, पण आता जे चक्रराज यंत्र आपण घेतलेलं आहे त्याच्यावर सेवा केलेली आहे, पण रोज त्याच्यावर सेवा कशी करायची, काय सेवा करायची, इवन तुम्हाला रोज जर नसेल होत तर आपण दर पौर्णिमेला सत्यनारायणची सेवा करतो, त्याच्यामध्ये हे श्रीयंत्र ठेवायचं. पौर्णिमेला आपण त्याची सेवा म्हणजे महिन्यातून एकदा आपण त्याची सेवा करायची. म्हणजे कोणतीही वस्तू आपण घरात जर आणली तर त्याच्यावर आपल्याला काम करावंच लागतं, तरच ते वस्तू आपल्यासाठी काम करत असते. तसंच श्रीयंत्राचं पण आहे, आपल्या यंत्र जर सिद्ध राहिलं तरच ते काम करतं. त्याच्यावर सतत सेवा जर करत राहिलो तर ते आपलं जास्त ते सिद्ध होतं आणि मग आपल्याला त्याचे परिणाम आपल्याला चांगले पाहायला मिळतात आणि आपले जे काही आर्थिक संकट आहेत ते दूर होत असतात. तर चक्रराज यंत्र आपल्याला आपल्या घरामध्ये आपण आता सगळ्यांनी स्थापित केलेलं असेल, पण बऱ्याच जणांचं राहून गेलेलं आहे. तर त्यांना घरी सेवा कशी करायची किंवा ते घरात स्थापन कसं करायचं देवघरात, त्याची माहिती आपण बघणार आहोत. पण त्याच्या आधी आपण श्रीचक्रराज यंत्राची फायदे आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला काय नेमके त्याचे फायदे होणार आहेत. बघा, संपूर्ण चराचरामध्ये सृष्टी ज्यांच्या शक्तीने स्पंदित होते अशा सर्वांनु घनाशासन म्हणजे श्री ललिता महात्रिपुरारी सुंदरी, ज्यांना श्री माता म्हणून संबोधित जाते, ज्या ब्रह्मस्वरूपिणी सृष्टी विष्णुरूपात पालन, रुद्ररूपात संहार व ईश्वर रूपात तिरोधन अशा सदाशिव रूपात अनुग्रह करतात. अशा पंचकृत्य पारायणा अवधूत कृपावंत श्री परांबिकेची कृपा संपादित करण्यासाठी राजमार्गच म्हणजेच श्रीचक्रराजांचे श्रीयंत्र पूजन होय. कोणत्याही देवतेचे पूजन केल्यावरच ते भोग किंवा मोक्ष यापैकी एकच देऊ शकतात. पण श्री परांबिकेची पूजन श्रीचक्रराजांच्या माध्यमातून केल्यास भोग आणि मोक्ष दोन्हीही भरभरून प्रदान केले जातात. श्रीचक्रराज आपल्याला विद्येत पारंगत आणि योग्य श्री गुरूंकडून प्राणप्रतिष्ठित करून जेव्हा मिळते त्यावेळेस त्यांची उत्तम फलश्रुती अनुभवता येते. परंतु सध्या चालू असलेल्या यंत्राची बाजारीकरण लक्षात घेत्यात आपल्याला फलश्रुतीऐवजी तोटा पाहायला मिळतो. गृहस्थानासाठी उत्तम असे श्रीचक्र शास्त्रात भूपृष्ठ सांगितले आहे की जे तांब्याच्या पात्रात कोरलेले आहे श्रीचक्रराज यंत्र आपल्याला जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला केंद्रामार्फत पण मिळून जातं. संच अजून पण केंद्रात आहेत. तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तुम्ही तो उपलब्ध करून घ्या आणि घरच्या घरी तुम्ही त्याची स्थापना करू शकता. असं नाही की आपल्याला त्या कार्यक्रमात ठिकाणीच आपल्याला सेवा करता येत होती आणि आपल्याला जाता नाही आलं, मनात किंतु परंतु आणायचं नाही किंवा मनात असं हे आणायचं, मनात काही आणायचं नाही आहे. घरी आपण त्याची स्थापना करू शकतो. पहिलं जे श्रीयंत्र तुमच्याकडे आहे बघा, पहिलं श्रीयंत्र आपल्याकडे आहे, तुम्ही कुठून घेतलं, काय घेतलं, बाजारामध्ये डुप्लिकेट श्रीयंत्रसुद्धा आहेत. आपल्याला ते एवढं त्याला पारखता येत नाही, कारण आपल्याला एवढं बारीक त्याच्यातली माहिती नसते. त्याच्यामुळं आपल्याला श्रीयंत्र सारखं दिसलं की सेम आपण तसं घेऊन येतो आणि त्याची सेवा करतो. बघा, आपण घरी आणतो पण त्याची सेवा करून आपण त्याचं फळ आपल्याला मिळतं का? बऱ्याच जणाला त्याचे वाईट परिणामसुद्धा अनुभवायला मिळाले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला श्रीयंत्र घ्यायचं तर तुम्ही केंद्रामार्फतच घ्या, दिंडोरी प्रणीतच श्रीयंत्र तुम्ही घ्या. आता दिंडोरी प्रणीत जे श्रीयंत्रे आलेले आहेत त्याच्यावर नाव आहे दिंडोरी प्रणीतचं, त्याच्यामुळे तेच श्रीयंत्र तुम्ही तुमच्या घरी आणायचं आहे. जे पहिलं श्रीयंत्र आहे बघा, आता माझ्याकडे हे श्रीयंत्र आहे, पहिलं मोठं आहे. आता श्रीयंत्राचे भाव कमी झालेले आहेत. हे पहिलं मी घेतलं होतं, हे 5000चं श्रीयंत्र आहे. 5000 वरती वरती असे कितीतरी लागलेले आहेत. तर हे मोठं श्रीयंत्र आहे. तर हे श्रीयंत्र आम्ही त्र्यंबकेश्वरहून आणलेलं आहे, म्हणजे दिंडोरी प्रणीतच हे यंत्र आहे, कुठंही घेतलेलं नाही आहे. तर बघा याची चमक आणि बाजारामधून आणलेलं जे श्रीयंत्र आहे त्याची चमक खूप वेगळी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता पहिलं जे दिंडोरी प्रणीत श्रीयंत्र भेटायचं त्याच्यावर नाव नव्हते, पण आता बाजारामध्ये डुप्लिकेट जास्त प्रमाणात विकल्या चालले, म्हणून आता त्या दिंडोरी प्रणीत जे श्रीयंत्र आहे त्याच्यावर नाव येईल. आता याच्यावर नाव नाही आहे कारण हे पहिलं आहे. पहिलं म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा श्रीयंत्र आले होते तेव्हाच हे श्रीयंत्र आहे. तर हे श्रीयंत्र बघा दिसायला किती सुंदर दिसते. आता कुंकुमार्चनची सेवा याच्यावर केलेली आहे, कुंकू पडलेलं आहे, त्याच्यामुळं आता तुम्हाला असं पण तरी पण बघा किती छान दिसते. आणि बऱ्याच वेळेस असं होतं आपण श्रीयंत्र आता हे कसं आहे डोंगरावानी उंच आहे आणि आता चक्रराज यंत्र तसं नाही, आता प्लेन आहे तांब्याच्या याच्यामध्ये. तर हे श्रीयंत्र काय होतं आपल्याकडून आपण जेव्हा साफ करतो, आता कुंकुमार्चन करतो आपण तेव्हा त्यावेळेस साफ करतो, कारण हे जड आहे. एखाद्या वेळेस साफ करते वेळेस आपल्याकडून खाली पडलं, आता आपण समजा याला उलटं केलं, असं साफ गिफ करायला लागलो, खाली असं पडलं ते, तर हे जे टोक आहे ना, हे टोक खंडित व्हायला नाही पाहिजे. तर तुम्ही तुमच्या घरी श्रीयंत्र जर असेल, छोटं असो मोठं असो, सेम असंच मेरू श्रीयंत्र, त्याला चेक करा तुम्ही, तुमचं हे जे टोक आहे हे टोचतं का, किंवा तुम्ही आठवा तुम्ही पडलं होतं का तुमच्याकडून, जर पडलं असलं किंवा हे टोचत नसेल किंवा याला काहीतरी खंड झालेला आहे, हे थोडंसं चेपलं आहे, ह्याचा जो टोक आहे तो दबल्या गेलेला आहे, तर ते श्रीयंत्र तुम्ही विसर्जन करू शकता. कारण हे आपल्यालाच माहिती आहे, आपण महागातलं घेतलेलं आहे, पण जर त्याचे वाईट परिणाम जर आपल्याला पाहायला मिळाले तर मग ते श्रीयंत्र तुमच्या घरात काहीच कामाचं नाही आहे. त्याच्यामुळे सेवा जरी केली काही केली तर कारण ते खंडित आहे, आपण देव वगैरे काही आपण खंडित ठेवत नाही देवघरामध्ये. तर तुम्ही आता हे चक्रराज यंत्र त्याच्या जागेवर तुम्ही घेऊ शकता. तर आधी चेक करा आणि खंडित असेल तर त्याला विसर्जन करा, नसेल तर मग तुम्ही इथून पुढे गोष्ट लक्षात ठेवायची, कधी साफ करताना श्रीयंत्र व्यवस्थित साफ करायचं, आपल्याकडून खाली पडलं नाही पाहिजे, ते खंडित झालं नाही पाहिजे. तर हे बघा, हे पहिलं श्रीयंत्र आणि आता जे श्रीयंत्र आहे ते चक्रराज यंत्र, ते बघा हे असं आहे. तर याच्यावर आता सेवा केलेली आहे. तर याच्यावर रोज काय आता सेवा करायची त्याची माहिती आपण बघणार आहोत. तर बऱ्याचशा सेवेकऱ्यांना श्री चक्रराज यंत्राची सेवा करता नाही आली, त्या ठिकाणी जाता नाही आली, कारण खूप खूप जास्त संख्येमध्ये तिथे लोक आले होते आणि लाखो संख्येने सेवेकरी आले. बऱ्याच जण म्हणजे सेवा खूप छान झाली. सेवा इतकी छान झाली की म्हणजे ती ज्या गर्दीमध्ये आपण गेलो होतो ना, त्या गर्दीचा सेवा झाल्यावर सगळा थकवा दूर झाला, इतकं प्रसन्न वाटलं सेवा झाल्यावर. आणि आपण इतक्या संख्येमध्ये आपण सेवा करतो, कारण सामूहिक सेवेचं फळ खूप वेगळं असतं. पण ठीक आहे, तुम्हाला नाही जाता आलं तर तुम्ही घरच्या घरी पण त्याची सेवा करू शकता. फक्त संच आणा. तर संच ची माहिती मी तुम्हाला टाकलेली होतीच. तर संच आणते वेळेस तुम्हाला हे बघा श्रीयंत्र पूजन पुस्तिका ही मिळाली, त्याच्यात मिळून जाते. याच्यामध्ये पूर्ण सेवा दिलेली आहेत, कशी करायची काय करायची. आता विधिवत पूजा जर तुम्हाला करायची असेल तर मग परत श्रीयंत्राची चक्रराज यंत्राची सेवा होणार आहे. त्यांनी डबल सांगितलं की बऱ्याचशा सेवेकऱ्यांना सेवा करता नाही आली तर आपण डबल ही सेवा घेणार आहोत, पण कधी घेणार आहोत, कशी घेणार आहोत, केंद्रामार्फत समजा आता केंद्रात घेणार आहेत का असाच कार्यक्रम करणार आहेत, काही माहिती नाही आहे, तशी दिलेली नाही आहे. पण तुम्हाला जर तशी करायची असली तर मग तुम्हाला थोडंसं थांबावं लागेल, नाहीतर मग तुम्हाला असं वाटतं असेल आपल्याला आता श्रीयंत्र चक्रराज यंत्र आणायचं आणि त्याची सेवा आपल्या घरात ती स्थापन करायचं, तर तुम्ही घरच्या घरी पण करू शकता. आणि घरच्या घरी केल्यावर आणि नंतर मग स्थापन करा आणि नंतर मग कधी पुन्हा केंद्रात वगैरे याची सेवा म्हणजे सेवा घ्यायला लागले की नंतर परत हे श्रीयंत्र चक्रराज यंत्र तुम्ही तिथे नेऊन त्याची सेवा त्याच्यावर परत सेवा करू शकता. कारण आपल्याला सेवा करायची आहे, त्याला सिद्ध जास्तीत जास्त सिद्ध करायचं आहे. तर याच्यामध्ये पूर्ण सेवा दिलेल्या आहेत. याच्यावर आता आधी काय करायचं, आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एकमाळ श्री स्वामी समर्थ महाराजांची याच्यामध्ये पूर्ण मंत्र दिलेले आहेत, ते पूर्ण सेवा याच्यातल्या जे काही सेवा आहेत त्या पूर्ण सेवा तुम्हाला घ्यावा लागतील.
सगळ्या सेवा घ्यायच्या, कारण तिथे या सगळ्या सेवा घेतल्या होत्या, कारण ही सामूहिक सेवा होती ना, त्याच्यामुळे काही वाटलं नाही. पण आपल्याला घरी एकट्यांना एवढी सेवा करायची म्हणल्यावर काय होतं की थोडंसं अवघड जातं. तर पण तुम्हाला सर पूर्णतः सेवा ही करायची, पूर्णपणे याला सिद्ध करून तुमच्या घरात देवघरात स्थापन करायची, ते पूर्ण सेवा तुम्हाला घ्यावं लागेल. म्हणजे एक दिवस तुम्हाला याच्यासाठी सेवेसाठीच काढावं लागेल की आपल्याला चक्रराज यंत्र आपल्याला घरात त्याची स्थापना करायची आहे. तर काय करायचं, पहिलं स्वामी स्तवन घ्यायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची, संकल्प करायचा. आपण ज्या चक्रराज यंत्र आपण घरात आपण स्थापन करत आहोत तर संकल्प त्याचा करायचा आहे. संकल्प कसा करायचा ते सगळी माहिती आपल्याला असेलच. त्याच्यानंतर संकल्प केल्यावर मग काय करायचं, एक गळती पात्र त्याच्याखाली लावून द्यायचं, गळती पात्र लावायचं आणि ह्या काही जे सेवा आहेत त्या पूर्ण सेवा तुम्हाला घ्यायच्या आहेत. याच्यात बघा पहिल्यापासून जे काही सेवा दिलेल्या आहेत त्या पूर्ण सेवा तुम्हाला घ्यायच्या आहेत. एक न एक एकही सेवा त्याच्यातली सोडायची नाही आहे. हे बघा ऋणहर गणेश स्तोत्र म्हणजे इथूनच ती सेवा सुरू होते, इथून ती सेवा सुरू होते. त्याच्यानंतर कुंजिका स्तोत्र इथपर्यंत त्याची सेवा तुम्हाला घ्यायची आहे. म्हणजे हे पूर्ण सेवा तुम्हाला गळती पात्र लावून घ्यायची, म्हणजे श्री चक्रराज यंत्राची तुम्हाला अभिषेक करून त्याच्यावर सेवा घ्यायची आहे. मग ते यंत्र व्यवस्थित पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये किंवा चौरंगावर असं ते ठेवायचं, त्याच्याखाली फुलं अक्षदा वगैरे टाकायचे, त्याच्यावर ते ठेवायचं. त्याच्यानंतर मग तुम्हाला ललिता सहस्त्रनाम त्याच्यातच आलेलं आहे हे बुक, तर हे म्हणून मग तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. कुंकुमार्चनची पुडी पण त्याच्यामध्ये आलेली आहे. तर हे काही जे सेवा आहेत ना, ह्या सेवा पूर्ण घ्यायच्या आहेत आणि तुमचं जे श्रीयंत्र आहे की सॉरी चक्रराज यंत्र आहे ते सिद्ध होऊन जातं आणि मग नंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ते स्थापित करू शकता. तर असं हे स्थापन देवघरात केल्यावर नंतर रोज त्याच्यावर सेवा काय करायची, तर आपण रोज जी सेवा करतो तर तुम्ही त्याचा अभिषेक करायचा. अभिषेक श्रीसुक्त म्हणून त्याच्यावर अभिषेक करून त्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं, त्याच्यावर कुंकू टाकायचं, कुंकू टाकल्यावर चांगलं स्प्रेड करायचं, म्हणजे जे काही श्रीयंत्र कोरलेलं आहे त्याच्यात ते कुंकू गेलं पाहिजे. नंतर ते देवघरामध्ये ठेवायचं. त्याच्यावर रोज तुम्हाला जर शक्य जर असेल तर रोज एक बेलपत्र त्याच्यावर व्हायचं. त्याच्यानंतर कमळगट्ट्याची माळ त्याच्यावर ठेवायची आणि जो होईल यथाशक्ती त्याला नैवेद्य दाखवायचा. रोज ही सेवा घ्यायची. आता श्रीसूक्त तुम्हाला येत नाही तर एक मंत्र आहे, तो मंत्र एक माळ घ्यायचा, अभिषेक करायचा आणि ते श्रीयंत्र चक्रराज यंत्र ठेवून द्यायचं. तर मंत्र कोणता आहे, ओम म्हात्रे नमः. ओम म्हात्रे नमः हा मंत्र घ्यायचा एक माळ आणि अभिषेक करायचा आणि ते श्री चक्रराज यंत्र पुसून परत तिथे जागेवर ठेवून द्यायचं. तर चक्रराज यंत्र देवघरामध्ये कुठे ठेवायचं? ते कुठेही कोणत्याही देवासमोर वगैरे ठेवायचं नाही आहे. आपण जिथे खाली दिवा ठेवतो किंवा देवाला पाणी ठेवतो, पाण्याचा पेला ठेवतो, तर अगरबत्तीचं स्टँड ठेवतो किंवा कासवाची प्लेट तुमची तिथं खाली आपण ठेवतो, त्याच ठिकाणी तिथं खाली समोर व्यवस्थित तिथे एक चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरायचं आणि त्याच्यावरती ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर आपण जे कुंकू मार्चम केलेलं कुंकू आहे चक्रराज यंत्रावर, ते कुंकू तुम्ही कोणत्याही देवासाठी वापरू शकता. हे बघा, हे लक्षात ठेवायचं, म्हणजे ही खूप इम्पॉर्टंट महत्त्वाची गोष्ट आहे की आपण जे पहिलं जे आपल्याकडे मेरू श्रीयंत्र आहे त्याच्यावर कुंकुमार्चन केलेलं कुंकू आपण कोणत्याही देवाला वापरू शकत होतो. तसंच हे सुद्धा चक्रराज यंत्रावर जे कुंकू आपण मार्चम केलेलं आहे ते कुंकू आपण कोणत्याही देवाला वापरू शकतो, पण दुसऱ्या देवांना आपण कुंकुमार्चन म्हणजे केलेलं आहे, कुंकू अर्पण केलेलं आहे, ते कुंकू तुम्ही चक्रराज यंत्रावर वापरू शकत नाही. चक्रराज यंत्रावरलं कुंकू दुसऱ्या देवांना वापरू शकतो, पण दुसऱ्या देवांचं कुंकू चक्रराज यंत्रावर वापरायचं नाही आहे, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे कुंकू मिक्स होऊ देऊ नका. चक्रराज यंत्रावर जे कुंकुमार्चन केलं आहे ते कुंकू वेगळं ठेवा. तुम्हाला जेव्हा चक्रराज यंत्रावर कुंकुमार्चन करायचं ते रिपीट कुंकू करू शकता तुम्ही, पण दुसऱ्या कुंकू मिक्स करून परत त्या देवावर यंत्रावर वापरायचं नाही आहे. ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे, ती लक्षात ठेवायची, कारण त्याच्यावर 16 देवता विराजमान आहेत. त्याच्यामुळं ह्या यंत्रावर कोणतंही कुंकू इतर देवांचं वापरू नका, एवढं लक्षात ठेवा. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ कळाला असेल. मला जितकी माहिती सांगता येते होती तितकी मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.